DNA news Nashik, शोध सत्याचा.
पंचवटीतील वस्त्रांतरगृह पाडण्याची प्रक्रिया सुरू. रामकुंड परिसर तात्पुरता बंद, सुरक्षा वाढवली. धार्मिक आणि सुरक्षात्मक कारणांसाठी पालिकेचा निर्णय. पंचवटीतील रामकुंड परिसरातील वस्त्रांतरगृह पाडण्याचं काम शनिवारी सुरू झालं. पोकल्यांच्या साह्यानं इमारतीच्या दक्षिणेकडील भागाचं पाडकाम सुरू असून परिसर सुरक्षेच्या दृष्टीनं पत्र्यांनी वेढण्यात आला. त्यामुळे हा भाग नागरिकांसाठी तात्पुरता बंद करण्यात आला. रामकुंड इथं दररोज मोठ्या प्रमाणावर भाविक स्नान व धार्मिक विधीसाठी येतात. महिलांसाठी विशेष सुविधा म्हणून 1992 साली वस्त्रांतरगृह उभारण्यात आलं होतं. मात्र उगवत्या सूर्याची किरणं थेट रामकुंडावर पडताना या इमारतीमुळे अडथळा निर्माण होत असल्यानं धार्मिक दृष्टिकोनातून याचं पाडकाम करण्याची मागणी दीर्घकाळ सुरू होती. दोन सिंहस्थांच्या तयारी दरम्यान तसेच स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या नियोजनातही पाडकामाचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. गोदा आरतीच्या पार्श्वभूमीवर पुरोहित संघ आणि रामतीर्थ समिती यांच्यात झालेल्या वादानंतर ही बाब पुन्हा चर्चेत आली. महापालिकेच्या पंचवटी विभागीय कार्यालयानं पुरोहित संघाला नोटीस देऊन आवश्यक कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिले होते. मागील वर्षी इमारत ताब्यात घेण्यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी करण्यात आली होती, परंतु मनुष्यबळ उपलब्ध नसल्यामुळं कारवाई पुढे ढकलण्यात आली होती. नोटिसीची मुदत संपल्यानंतर अखेर महापालिकेनं वस्त्रांतरगृह पाडण्याचा निर्णय अंमलात आणला. सुरक्षेच्या कारणास्तव परिसर पूर्णतः प्रतिबंधित करण्यात आला. रामकुंडाच्या गोमुख बाजूला स्नान बंद ठेवण्यात आलं. वस्त्रांतरगृहाखाली असलेल्या दत्त मंदिराच्या संरक्षणासाठी त्यावर मातीच्या गोण्या ठेवण्यात आल्या. Bureau report, DNA news, Nashik.